नमस्कार शिवराय उद्या अठ्ठावीस तारीख ठीक दुपारी दीड वाजता आपले सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा साहेब यांची जाहीर सभा जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दुपारी दीड वाजता बाजार इथं होणार आहे तर जुन्नर तालुक्यातल्या तमाम नागरिकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी ते जाहीर सभेसाठी उपस्थित राहावं आपल्याला माहितच आहे की जुन्नर नगरपरिषद जुन्नर नगर परिषदेची निवडणूक चालू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम जनतेच्या सेवेसाठी त्यांच्या पाठीमागं सर्वसामान्य कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत जुन्नर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलंय वल्लभशेठ बेनके साहेबांनी काम केलंय आणि शहरामधील सर्व जाती जातीधर्मांना एकत्रित ठेवून पुढे जाण्याची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कायम राहिली आहे जुन्नर शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडली की प्रत्येक जाती धर्माच्या धार्मिक स्थळांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत अजितदा पवारसाहेब यांच्या मार्फत भरीव निधी तिथं आलेला आहे आणि म्हणून लोकांचा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रति अत्यंत एक सकारात्मक दृष्टिकोनातून विश्वास एक समाधान हे नातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जुन्नर तालुक्यातल्या आणि शहरातल्या आम नागरिकांमध्ये झाले आहे या मागे जे नेते आपले उभे होते ते आदरणीय अजितदादा साहेब आणि अजितदादा हे खुद्द उद्या अठ्ठावीस नोव्हेंबर दुपारी दीड वाजता धान्य बाजारात येणार आहे तर मी तमाम जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना आणि शहरातल्या नागरिकांना अजितदादाचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी भरभरून तिथे यावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय राष्ट्रवादी अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड